वाळूज MIDC परिसरात भिशीचे 28 लाख रुपये घेऊन दाम्पत्य फरार झाले आहे. या प्रकरणी वाळूज MIDC police स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे.
भिशीच्या माध्यमातून कामगारांकडून महिन्याला 2 ते 5 हजार रुपये 27,78,000 रुपयांची रक्कम जमा करून दाम्पत्य फरार झाले आहे. या भिशीमध्ये फसवणूक झालेल्या 18 सभासद कामगारांनी वाळूज MIDC police ठाण्यामध्ये तक्रार नोंदवली आहे. रघुनाथ सांडू तळेकर व त्याची पत्नी रंजना या दाम्पत्याने बचत करण्याचे आमिष दाखवून भिशी सुरू केली होती. बजाजनगर येथील कामगार व महिलांचा विश्वास या दाम्पत्याने संपादन केला. या भिशीमध्ये प्रत्येक महिन्याला एका सभासदाचा क्रमांक काढण्यात येई. मात्र प्रत्येक वेळी काही ना काही कारण सांगून हे दाम्पत्य भिशी उचलून स्वतःजवळ ठेवत असे. जवळपास 3 वर्षे हा भिशीचा प्रकार चालू होता. हा प्रकार वाढत गेल्यानंतर भिशीतील सभासदांनी तळेकर यांच्याकडे पैशासाठी तगादा लावला होता. त्यावर काही अडचणींमुळे आम्ही आर्थिक संकटात आहोत, आम्ही घर विकून तुमचे पैसे परत देऊ असे या दाम्पत्याने सांगितले होते. दरम्यान त्यांनी घर विकून पोबारा केला. भिशीतील सर्व सभासद शनिवारी तळेकर यांच्या घरी गेले असता तळेकर दाम्पत्य फरार असल्याचे त्यांना समजले. आपली फसवणूक झाल्याचे सभासदांच्या लक्षात येताच त्यांनी वाळूज MIDC police ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आहे.
1.5 लाखाची भिशीचे 2 नंबर टाकले होते. भिशी संपून 6 महिने झाले. ती पहिले 3 महिने आम्हाला लोनवरच गोळीलं, लोन निघन लोन निघन असं करून मग लोन झालं नाही तिचं. उजू काय म्हणे घरी कन घरी कन घरी इकलं. शनिवारी संध्याकाळी आली मंडीमध्ये, म्हणे तुम्हाला म्हणे रविवार जाऊ द्या, सोमवारी तुम्हाला पैसे देते म्हणे. तिथे रविवारीच फरार झाली. सोमवारी सकाळी जाऊन बघतो तिच्या घराला लोक.
आम्ही त्यांच्याकडं MIDCमध्ये आलं तसं 15 वर्षापासून बिशा चालवत होतो. तळेकर बाईक रंजना रघुनाथराव तळेकर हिच्याकडे 15 वर्षापासून सतत बिशा चालत होत्या आमच्या. ती आतापर्यंत आमच्या हप्ते क्लिअर दिली. आमच्या बिशा 1-1 लाखाचे 2 मेंबर ते त्या बिशीमध्ये 1,20,000चे मेंबर 2 होते. तर ती बिशी उठून 1.5 वर्ष झालं. लास्टचा मेंबर मी घेतलेला होता. तर ती काय म्हणे, बाबा मी तुम्हाला आज देतो, उद्या देतो, परवाला देतो. गेलतो तर ती 5 तारीख सांगितली. 5 तारखेला आम्ही तिच्या इथं गेलो तर ती घर इकून पसार झाली. आणि
पानाची टपरी चालून एक एक रुपया करून तिच्याकडं बिशी भरत होती. 1,20,000ची आणि 1 लाखाची अशा 2 बिशा होत्या. एकूण तिला माझ्यातर्फे 1,25,000 रुपये तिला दिलेले. एवढे देऊन ती आम्हाला उडवाउडीचे उत्तरं देत ती सांगत होती माझं घर विकल, मग मी तुम्हाला पैसे देईल. आणि तिनं घर विकलं. घर विकल्यानंतर तिनं 5 तारखेला आम्हाला पैसे कबूल केले. ती 5 तारखेच्या पहिलीच पळून गेली.
आणि हे रघुनाथ तळेकर आणि रंजना तळेकर हे 15-20 वर्षापासून जसं रिलेशनमध्ये असं लोकांचा विश्वास संपादन केला या लोकांनी. हे दोन लोकांनी की आम्ही त्यांचे जे भिशीचा व्यवसाय त्यांनी चालू केला, तर भिशीचा व्यवसायामध्ये त्यांनी भरपूर लोकांना 40 ते 45 मेंबर आहेत, त्यांनी 4 ते 5 प्रकारच्या भिश्या चालू केल्या. 1 लाखाची भिशी केली, 1,20,000ची केली, 1.5 लाखाची, 2.5 लाखाची, 4 लाखाची अशा भिश्या चालू केल्या. लोकांना विश्वासात घेतलं. विश्वासात घेऊन हे जास्त करून लेडीजच्या माध्यमातून पैसे गोळा करायचे.
माझं दुकान जनरल स्टोअरचे दुकान आहे माझे. त्या दुकानचा व्यवसाय करून मी या रंजना रघुनाथ तळेकर या महिलेकडे भिशी भरत होते. गेल्या 2013पासून भिशी चालू होती. प्रत्येक महिन्याला व्यवहार क्लिअर ठेवला आणि गेल्या ह्या 6-7 महिन्यापासून तिचा व्यवहार थोडासा चुकीचा असल्यामुळे हे कानावर आल्यामुळं वारंवार तिच्या घरी जाऊन आम्ही पैसे मागणी करत होतो पैशाची. पण ती एवढंच सांगत होती की पैसे आल्यानंतर देईल, माझ्या लोकांकडे पैसे बाकी आहे, परत दुसरी वेळ घर विकल्यानंतर पैसेच व्यवहार करू आपण. यामुळे आम्ही विश्वास ठेवून परत वापस येत होतो. पण त्यानंतर तिने घराचा सौदा 4 दिवसामध्येच केला आणि घर विकून ते पैसे घेऊन ती रविवारी सकाळीच पहाटे निघून गेलेली.
29 seconds.